कुटुंबीय, भारतीय जनता पार्टी और तमाम सर्व मित्र कंपनीचे आभार मानतो की ज्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्याला मी विकासाच्या कामातून उत्तर देणार आणि त्याला तडा जाऊ देणार नाही. शहरातले जे प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार, स्वच्छ कारभार आणि एकदम चांगलं प्रशासन देण्याचा प्रयत्न करणार. ज्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहे, रस्ते, पाणी व स्वच्छता या गोष्टींना प्राधान्य देणार व भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाचं काम करणार. हीच फक्त आम्ही आमची जी टीम निवडून येणार ते सगळं काम करणार आहे आणि याच्यावरच आम्ही विजय मिळवणार ही आम्हाला गॅरंटी आहे.
आता असे कोणते मुद्दे आहेत की आज शहरामध्ये वर डोकं काढतायत? डोंगर तर समस्यांचा आहे, परंतु असा कोणता मुद्दा आहे की ठराविक आहे की कोपरगावकरांसाठी महत्वाचा आहे?
कोपरगावात बघितलं तर गेल्या 5-7 वर्षापासून भ्रष्टाचाराचा फार मोठा मुद्दा आहे का भ्रष्टाचारामुळे झालेली कामे सर्व निकृष्ट दर्जाची झाली आहे, त्यामुळे निधीचा अपव्यय झाला आहे. दरवर्षी जो 4-5 कोटी रुपये स्वच्छतेवर खर्च होतो, पण एवढं करूनही कोपरगावची स्वच्छता कधी होत नाही. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्यावरही खर्च होतो पण पाणीही स्वच्छ मिळत नाही, ते पण मुबलक मिळत नाही. तर या सर्व गोष्टी कोपरगावकरांना चांगल्या पद्धतीने देण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार.